नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या महारविवारच्या पहिल्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या पहिल्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता सौरभच्या बोलण्यामुळे आणि सौरभच्या मागणीमुळे नैनाची तर झोपच उडालेली असते. नैना सकाळी लवकर उठते आणि म्हणू लागते, सौरभ अशा प्रकारे मला धमकावेल असं कधी वाटलंही नव्हतं. खरंच आता काय करावं काहीच कळत नाही आहे. सौरभला जर पैसे दिले नाही तर माझं सत्य सर्वांसमोर येऊ शकतं आणि त्यामुळे मला सौरभला काही करून पैसे द्यावेच लागतील. परंतु काय करू, कसे देऊ, एवढी मोठी रक्कम मी कुठून जमा करू? असं म्हणत आता नैना राहुलकडे पाहते. त्याचवेळी तिच्या लक्षात येतं की राहुलजवळचे पैसे. नैना विचार करत म्हणते, समजा राहुलच्या कपाटातील पैसे मी जर सौरभला दिले तर? असं म्हणत आता नैना ही राहुलच्या कपाटातील पैसे सौरभला द्यायचे ठरवते आणि म्हणू लागते, आता राहुलच्या कपाटातीलच पैसे काढावे लागतील आणि तसंही राहुल एवढ्या सकाळी काही उठणार नाही असा विचार करत आता नैना ही राहुलच्या नकळतच राहुलच्या उशाखाली असणारी लॉकरची चावी घेते आणि आता राहुलच्या नकळत ती लॉकर ओपन करण्यासाठी येते. आता ज्यावेळी नैना लॉकरचा पासवर्ड टाकायला जाते त्याचवेळी राहुलच्या मोबाईलचा अलार्म वाजतो. आता नैना दचकते आणि म्हणू लागते, आता या राहुलने अलार्म का लावला आहे? एवढ्या सकाळी राहुल कुठे जाणार आहे? आणि तसंही हेरवी असा लोळतच पडलेला असतो आणि आजच याला कुठे जायचं आहे? आता राहुलला जाग येण्याअगोदरच नैना पुन्हा एकदा राहुलच्या कपाटाची चावी लगेच राहुलच्या उशीखाली ठेवते आणि त्यानंतर अलार्म बंद करत असते. आता राहुल विचारतो, नैना अगं तू काय करतेस? नैना म्हणते, काही नाही राहुल, अरे अलार्म वाजत होता ना आणि म्हणूनच बंद करण्यासाठी आले. तू एवढ्या सकाळी का उठलायस आणि अलार्म का लावला होतास? कुठे जायचं आहे का? तर राहुल म्हणतो की हो, महत्त्वाच्या कामासाठी जायचं आहे. तर नैना म्हणते, बरं ठीक आहे, तू जा लवकर आंघोळ करून घे, मी तुझ्यासाठी ब्रेकफास्ट करून घेऊन येते. तर आता राहुल म्हणतो, नाही नको, एवढ्या सकाळी मला जायचं असलं तरीसुद्धा एवढी घाई करायची काहीच गरज नाही आहे आणि एवढ्या सकाळी माझी आंघोळ करायची इच्छाही नाही आहे, त्यामुळे मी फक्त कपडे चेंज करून जाईन. तर नैना म्हणते, बरं ठीक आहे. राहुल म्हणतो, माझा ब्रेकफास्ट घेऊन येशील ना? नैना म्हणते, मी? राहुल म्हणतो, आता तूच तर म्हणाली होतीस ना की ब्रेकफास्ट वगैरे देते म्हणून, मग आता? तर नैना म्हणते, हो देते, परंतु राहुल ह्या दिवसांमध्ये मला असं जास्त वरखाली करायला नको लावूसा. राहुल म्हणतो, मी कुठे सांगितलंय, तूच तर म्हणालीस. नैना म्हणते, हो, परंतु इतर वेळेस नको सांगूस. तर राहुल नैनाला म्हणतो, परंतु तू तर ब्रेकफास्ट करण्यासाठी खाली जाणार आहेस ना, मग मी एवढंच म्हणालो की माझ्या ब्रेकफास्टची तयारी करून ठेव, बाकी तुला घेऊन ये असं तर काही म्हणालोच नाही आहे. नैना म्हणते, बरं. असं म्हणत आता नैनाही ब्रेकफास्ट करण्यासाठी खाली निघून जाते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सर्वच जण ब्रेकफास्टसाठी बसलेले असतात. तर आता आबा कलाच्या वडिलांना विचारतात, काय मग दिनकरराव, काल झोप वगैरे नीट झाली ना? तर कलाचे वडील म्हणतात की हो, झोप वगैरे अगदी नीट झाली आहे, काहीच त्रास नाही. तर आता रोहिणी आत्या म्हणतात, हो का, खरंच? परंतु तुम्ही तर काल भरपूर रडत होता, काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना?
कारण तुम्ही तर काल एवढे रडत होता की एवढं रडताना मी तुम्हाला कधी पाहिलंही नाही आहे, म्हणजे तुमच्या मुलींच्या लग्नातही नाही. आता मात्र हे ऐकून कलाला धक्काच बसतो. तर आता रोहिणी आत्यांच्या या बोलण्यामुळे कलाही बाबांना विचारते, बाबा हे काय आहे, तुम्ही का रडलात? आणि आई, रोहिणी मॅम जे काही सांगत आहेत ते खरं आहे का? तर आता कलाची आई संगीताताई म्हणू लागतात, कले अगं असं काहीच नाही आहे, त्यांच्या डोळ्यांचं दुखणं तुला माहीतच आहे ना, मग औषध टाकल्यानंतर त्यांच्या डोळ्यातून असाच अश्रू येत असतात. तर आता रोहिणी आत्या म्हणतात, खरंच मिसेस खरे, कारण तुम्ही रात्री उशिरापर्यंत जागरण करत होता, मी पाहिलंय स्वतः. आता मात्र कलाच्या आईवडिलांना काय बोलावं काहीच कळत नसतं. तर आता दिनकरराव म्हणू लागतात, नाही रोहिणी मॅडम असं काहीच नाही आहे. अहो ए सी ए सीची आम्हाला सवय नाही आहे ना, आणि त्यामुळेच मध्यरात्री मला अशी अचानकच जाग आली, मग म्हटलं की काय करावं आणि म्हणूनच तिथली खिडकी आम्ही ओपन केली आणि तिथलं गार वारं येत होतं. तर आता रोहिणी आत्या म्हणू लागतात, पण ए सी बंद केलात ना, कारण ए सी बंद केला नाही तर युनिट वाढेल. तर आता आबा म्हणू लागतात, रोहिणी पाहुण्यांशी कोणी असं बोलतं का? तर रोहिणी आत्या म्हणतात, डॅड अहो त्यांच्या घरी ए सी नाही आहे, मग ए सी कसा यूज करायचा हेच तर मी त्यांना सांगत आहे, हो की नाही दिनकरराव, माझं काही चुकलं आहे का? तर आता दिनकरराव म्हणू लागतात, नाही नाही तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात, परंतु खरंच तुमच्या त्या खिडकीतून खूप छान वारं येत असतं. आबा म्हणू लागतात, आमचं घर पूर्व पश्चिम दिशेलाच आहे आणि म्हणूनच वारं खूप छान लागत असतं. तर आबा म्हणू लागतात, तुमची झोप नीट झाली ना मग काहीच हरकत नाही, असं म्हणत आबा दिनकररावांना म्हणू लागतात, नाश्ता करून घ्या. आता रजनी काकू काजलला विचारतात, काजल अगं तुला काय हवं आहे, चहा की कॉफी? तर काजल म्हणू लागते, काहीही चालेल, परंतु तुम्ही का आम्हाला देत आहात, तुम्ही बसा ना. तर आता रजनी काकू म्हणू लागतात, नाही आज मी तुम्हा सगळ्यांना देणार आहे. तर नाही काजल म्हणते, नाही अहो तुम्ही बसा ना, तसंही मला ह्या सगळ्या कामांची सवय आहेच, कारण कॅफेमध्ये आम्ही ही सर्व कामं करतच असतो. तर आता रजनी काकू म्हणू लागतात, हो तू करत असशील, परंतु इथे नाही करायची, इथे तर मीच तुला सगळं काही देणार आहे, तू फक्त सांग तुला काय हवं आहे. तर आता काजलला काय बोलावं काहीच कळत नसतं. तर सोहम म्हणतो, हो ना, काय हवं आहे ते सांग, लाजायची काहीच गरज नाही. आणि हो आता असं म्हणू नकोस की काहीही चालेल, कारण काहीही असा पदार्थ माझ्या आईला बनवता येत नाही, त्यामुळे तुला जे काही हवं असेल ते अगदी बिनधास्त सांग. तर आता रजनी काकू म्हणू लागतात, सोहम अरे काय आहे, पाहुण्यांची का मस्करी करतोयस, ती बघ ना किती लाजते, ती घाबरेल. तर आता सोहम म्हणतो, ती आणि लाजणार घाबरणार शक्यच नाही, ती दुसऱ्यांना लाजवेल, हो ना काकू, असं म्हणत आता सोहम संगीताताईंना विचारू लागतो, परंतु संगीताताई काहीच बोलत नाही. तर त्यानंतर आता काजल म्हणू लागते, चहा चहा चालेल आपल्याला. आता रजनी काकू काजलला चहा देत असतात. हे दृश्य पाहून रोहिणी आत्या आणि सरोज मॅडमना मात्र खूप राग येत असतो. आता अद्वैत घाईघाईनेच खाली येतो, परंतु सर्वांसोबत नाश्ता करायला न बसता तो सोफ्यावर बसतो. तर आता कला जाते आणि अद्वैतला म्हणते, काय झालंय चांदेकर, एवढ्या घाईत का आहेस तू, चल ना सर्वांसोबत नाश्ता करून घे. अद्वैत म्हणतो, नाही नको, कारण सर्वांसोबत गप्पा मारायला मला तेवढा वेळ नाही आहे, मला महत्त्वाच्या कामासाठी जायचं आहे.
तर कला बोलते, अच्छा ठीक आहे, असं म्हणत आता कलाही अद्वैतसाठी नाश्ता घेऊन येते. तर अद्वैत घाईघाईने खात असतो. कला म्हणू लागते, अद्वैत अरे चांदेकर हळू खा ना, किती फास्ट खातोयस, वाघ मागे लागल्यासारखा, अरे सावकाश खा, ठसका लागेल. परंतु आता कला बोलायला आणि अद्वैतला ठसका लागायला. आता कलाला अद्वैतची काळजी वाटत असते म्हणून कलाही त्याला सावकाश खायला सांगत असते. परंतु अद्वैत मात्र काही न ऐकून घेता फास्ट खात असतो. कलाही अद्वैतला शांतपणे खायला सांगत असते, परंतु अद्वैत काही ऐकून घ्यायला तयार नसतो. आता अद्वैत कलाला म्हणू लागतो, माझी कामं कशी करायची ही मला चांगलीच माहीत आहेत, त्यामुळे तू मला शिकवू नकोस, असं म्हणत आता अद्वैत घाईघाईने ब्रेकफास्ट करून निघून जातो. आता मात्र कोणाला काहीच कळत नाही की अद्वैत एवढा घाईमध्ये का आहे. सरोज मॅडम विचार करू लागतात. तर आता आबा कलाला म्हणतात, काय गं सुनबाई, तुझा हा नवरा धबधब्यासारखा आला आणि वाऱ्यासारखा निघूनही गेला, कोणाशी चार शब्द बोललाही नाहीये, काय झालंय नक्की? तर कला म्हणते, आजोबा मी तेच विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु मला म्हणाला की मला महत्त्वाचं काम आहे आणि म्हणूनच जावं लागत आहे. तर आता मात्र कोणाला काहीच कळत नसतं. तर संगीताताई म्हणू लागतात, आमच्या संसारामध्ये किती असंख्य वादळे आलीत, परंतु प्रत्येक वेळी ठिगळं लावून लावून मी माझा संसार जोडत आली, परंतु आज माझा संसार वाऱ्यावरच पडला आहे आणि तो सावरलात फक्त तुम्ही, आणि म्हणूनच आता तुमचे उपकार कसे फेडावेत, कुठल्या जन्मी फेडावेत मला काहीच कळत नाही. तर आता अद्वैत म्हणू लागतो, प्लीज तुम्ही असे हात जोडू नका, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात. तर संगीताताई म्हणू लागतात, असेन मी वयाने मोठी, परंतु आज हे हात जोडले आहेत ते तुमच्यातील मोठ्या मनाला, तुमच्यातील समजूतदारपणाला. खरंच तुम्ही म्हणजे देवमाणूस आहात. तुमच्यासारखं व्यक्तिमत्व आत्तापर्यंत मी कुठेही पाहिलं नाही. अहो आज जर तुम्ही आम्हाला मदत केली नसती, तुम्ही जर आसरा दिला नसता तर कुठे रस्त्यावर पडलो असतो, काय केलं असतं आमचं आम्हालाच ठाऊक आणि आम्ही त्याचा विचारही करू शकत नाही. तर अद्वैत म्हणतो, तुम्ही काळजी करू नका. तर संगीताताई म्हणतात, परंतु अद्वैतराव जास्त दिवस आम्ही इथे नाही राहणार आहोत. मला माहीत आहे माझी सुकन्याताई परदेशात आहे, परंतु इथे माझी एक मावस बहीण राहते, तिच्याजवळ जाऊ नाहीतर दुसऱ्या कुठेतरी ठिकाणी राहायला जाऊ, परंतु जास्त दिवस आम्ही इथे नाही राहणार आहोत. आम्ही आज संध्याकाळी जायचं म्हणत आहोत. तर अद्वैत म्हणू लागतो, आता मला जरा महत्त्वाचं काम आहे, त्या कामासाठी मला बाहेर जायचं आहे, आपण आल्यावर बोलू का? मी संध्याकाळी येईन, त्यावेळी आपण या विषयावर बोलू. तर संगीताताई म्हणू लागतात, बरं ठीक आहे. आता अद्वैत तिथून निघून जातो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, रोहिणी आता कलाला म्हणतात, काय मग तू नेहमीप्रमाणे खोदून खोदून विचारण्याचा प्रयत्न नाही का केलास? तर कला म्हणते, केला, परंतु तरीसुद्धा हेच उत्तर आलं की मला महत्त्वाचं काम आहे आणि त्यासाठी मला जावं लागेल. आता अद्वैतच्या मागोमाग राहुलही घाईघाईने निघालेला असतो. सर्वजण राहुलला थांबवण्याचा प्रयत्न करतात, परंतु राहुलही थांबत नाही. आता मात्र कोणाला काहीच कळत नाही की नक्की काय चाललं आहे.
तर दुसरीकडे सरोज मॅडम आता कलाच्या वडिलांना म्हणू लागतात, मिस्टर खरे, तुम्ही नाश्ता करून घ्या, न लाजता नाश्ता करा, लाजायची काहीच गरज नाही. असं म्हणत सरोज मॅडम हळू आवाजात म्हणू लागतात, तसंही तुम्हाला लाज कुठे आहे, लाज तर तुम्ही केव्हाच सोडून दिली आहे, नाहीतर तुम्ही अशा प्रकारे वागला असता का? आता हे ऐकल्यानंतर आबांना मात्र खूप राग आलेला असतो. आबा रागाने सरोज मॅडमकडे पाहत असतात. तर सरोज मॅडम म्हणू लागतात, मी काहीच चुकीचे म्हणाले नाही आहे, खरं तर मी त्यांना बिनधास्तपणे नाश्ता करा असंच म्हणत आहे. आणि तसंही राहुल आणि अद्वैत तर नाश्ता करून गेलेच नाही आहेत, तोही नाश्ता उरलाय, हवं तर तोही नाश्ता करून घ्या, बाकी काहीच नाही आहे. असं म्हणत आता सरोज मॅडमना फोन आल्यामुळे सरोज मॅडम तिथून निघून जातात. तर इकडे कलाही आपल्या वडिलांना खुणावूनच शांत करते. तर त्यानंतर आता आबा म्हणू लागतात, माझ्या गोळ्यांचाही टाईम झाला आहे, मी येतोच. असं म्हणत आबाही निघून जातात. रोहिणी आत्ता सर्वचजण तिथून निघून जातात. तर त्यानंतर कला आपल्या वडिलांना म्हणू लागते, बाबा अहो तुम्ही आणि गुंड्या इथे कालपासून राहायला आलात तेव्हापासून मला खरंच खूप बरं वाटत आहे. कितीतरी दिवसानंतर मला तुमच्यासोबत आणि गुंड्यासोबत वेळ घालवता आला, खरंच बाबा. तर त्यानंतर संगीताताई म्हणू लागतात, सरप्राईज, तुला सरप्राईज द्यायचं होतं ना? तर कला म्हणते, हो का? तर त्यानंतर कला म्हणू लागते, परंतु बाबा दुसरं काही कारण नाही आहे ना, कारण तुम्ही असे अचानकच इथे राहण्यासाठी आला आहात. तर आता दिनकरराव म्हणू लागतात, नाही गं बाळा, असं काहीच नाही आहे, परंतु आम्ही इथे आलेलं तुला आवडलं नाही आहे का? तसं असेल तर सांग, आम्ही आत्ताच इथून जाऊ. तर कला बोलते, नाही बाबा. अहो परंतु मला असं का वाटते की तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत आहात? तर दिनकरराव म्हणतात, नाही गं, आम्ही तुझ्यापासून का आणि कशासाठी लपवू, आम्ही काहीच लपवत नाही आहोत. त्यामुळे खरंच तुला जर असं वाटत असेल की आम्ही इथे येऊन चूक केली आहे तर आम्ही लगेच निघून जाऊ. कला म्हणते, नाही बाबा, अहो असं मला का वाटेल, उलट तुम्ही इथे आलात त्यामुळे मला तर खूप आनंदच झाला आहे. कितीतरी दिवसानंतर मला तुमच्याशी वेळ घालवता आला आहे. त्यामुळे बाबा माझी चूक झाली, मी तुम्हाला असं विचारलं, तुम्हाला राग तर नाही ना आला? आणि तुम्ही वाईट वाटूनही घेऊ नका. दिनकरराव म्हणतात, नाही का बाळा, मला रागही आला नाही आणि मी वाईटही वाटून घेत नाही आहे. तर कला म्हणते, बाबा तसं जर काही नसेल तर काहीच हरकत नाही. असं म्हणत आता कला आणि संगीताताई सगळा पसारा आवरत असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, पतसंस्थेमध्ये मॅनेजर साहेबांना भेटण्यासाठी बिपिन परांजपे नावाची व्यक्ती आलेली असते आणि त्यांनी आता खरेंचं घर विकत घेतलेलं असतं. आता वीस लाखामध्ये डील झालेलं असतं. ते चेकवर साईन करत असतात. त्याचवेळी अद्वैत तिथे येतो आणि मॅनेजर साहेबांना विचारतो, मिस्टर खरे यांचं घर तुम्ही कोणाला विकलं आहात? तर आता मॅनेजर साहेब म्हणू लागतात, यांनाच विकलं आहे, यांनी ते घर वीस लाख रुपयाला घेतलं आहे आणि आताच डील फायनल झालं आहे. तर आता अद्वैत म्हणू लागतो, वीस लाख आणि फक्त वीस लाख, हे कसं शक्य आहे? तर आता बिपिन परांजपे म्हणू लागतात, मी बाजारभावाचा विचार करूनच ही रक्कम देत आहे आणि वीस लाख रुपयाला ते घर मी घेत आहे. तर अद्वैत म्हणतो, नाही, ते शक्य नाही, कारण त्या घराची किंमत मॅनेजर साहेब तुम्हाला तर चांगलीच माहीत असेल आणि फक्त दिनकर खरे यांचं तुम्ही घरच विकत नाही आहात तर त्यांची जमीनही तुम्ही विकत आहात. आणि जर तुम्हाला एवढ्या कमी किमतीमध्ये हे घर विकायचंच होतं मग त्यापेक्षा तुम्ही त्यांचे हप्तेच का वाढवून दिले नाहीत? तर आता मॅनेजर साहेब म्हणू लागतात, कसं आहे ना, दिनकर खरे हे एका महिन्याचा हप्ता भरला तर पुढे हप्त्याही भरायचे नाहीत आणि म्हणूनच आम्ही घर विकण्याचा निर्णय घेतला, कारण आम्हाला आमच्या पतसंस्थेचं नुकसान करून घ्यायचं नाही. तर बिपिन परांजपे म्हणू लागतात, आता इथे बोलण्यामध्ये काहीच अर्थ नाही आहे, आमचा व्यवहार झालेला आहे आणि त्यामुळे आता हा चेक घ्या. परंतु त्याचवेळी अद्वैत तो चेक हातात घेतो आणि फाडून टाकत म्हणू लागतो, हा व्यवहार मला मान्य नाही. असं म्हणत आता अद्वैत आपला नवीन चेक तयार करतो आणि तीस लाख रुपये अमाऊंट टाकतो आणि मॅनेजर साहेबांना म्हणू लागतो, दिनकर खरे यांचं घर मी विकत घेणार आहे आणि तोच व्यवहार करण्यासाठी मी इथे आलो आहे आणि आता हे घर मी तीस लाख रुपये रकमेला विकत घेत आहे. बघा, तुम्हाला जर मान्य असेल तर काहीच हरकत नाही, परंतु तुम्हाला जर हा व्यवहार मान्य नसेल तर तुमचीही पतसंस्था बंद करायला मला वेळ लागणार नाही. आता मात्र पतसंस्थेचे मॅनेजरही घाबरतात, कारण अगोदरच त्यांची नोकरी धोक्यात असते आणि आता जर अद्वैतने काही ॲक्शन घेतली तर आपली पतसंस्थाही बंद होईल या भीतीने ते काहीच बोलत नाहीत. बिपिन परांजपे अद्वैतला म्हणू लागतात, हे तुम्ही असं करू शकत नाही. मी कोण आहे हे तुम्हाला माहीत आहे का? बाहेर जाऊन जरा माझं नाव विचारा, बिपिन परांजपे कोण म्हणजे तुम्हाला समजेल. तर अद्वैत म्हणतो, परंतु तुम्ही असा व्यवहार करू शकत नाही आणि तसंही हे घर आता मी तीस लाख रुपयांना विकत घेत आहे आणि हो, माझं नाव बाहेर जाऊन विचारायची काहीच गरज नाही. इथे मॅनेजर साहेबांना विचारलात तरीच हरकत नाही. मी अद्वैत चांदेकर. आता मात्र बिपिन परांजपे यांना खूप राग येतो, ते तिथून रागानेच निघून जातात. तर दुसरीकडे आता अद्वैतने मॅनेजर साहेबांना सांगितलेलं असतं की लवकरात लवकर डॉक्युमेंट रेडी करायचे आहेत आणि हे घर माझ्या नावे करायचं आहे. असं म्हणत आता अद्वैतने तीस लाख रुपये दिलेले पाहून मॅनेजर साहेब खूप खुश झालेले असतात, कारण अद्वैतमुळे आता पतसंस्थेचं प्रॉफिट होत आहे हे पाहून मॅनेजर साहेबांना आनंद झालेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता संगीताताई कलाला म्हणू लागतात, कले मी काय म्हणत होते की आज आपण कारल्याची भाजी बनवली तर चालेल का? कला म्हणते, कारल्याची भाजी नाही नको, चांदेकरला आवडत नाही. तर आता संगीताताई म्हणू लागतात, आवडत नाही? अगं गेल्या आठवड्यात तर आपण बनवली होती, तेव्हा तर जावई बापूंनी खाल्ली होती. तर आता रजनी काकू म्हणू लागतात, खाल्ली नव्हती, खावी लागली होती, कारण कसं आहे ना की तुमच्या कलासमोर कोणाचं काही चालतं का? तर आता संगीताताई हसू लागतात. तर कला म्हणते, तरीसुद्धा नाही नको, मी एक काम करू का, कालच रॉकेट शेतातून नवीन ताजा सुरण घेऊन आला आहे, मग त्याचीच मस्त अशी भाजी बनवते, कारण चांदेकरला ती खूप आवडते. असं म्हणत कलाही आता सुरणाची भाजी बनवायला घेते. तर आता रजनी काकू आणि संगीताताई तिच्याकडे पाहू लागतात. आता कलाही अद्वैतसाठी सुरणाची भाजी बनवत आहे ते पाहून संगीताताईंना खूप आनंद झालेला असतो. तर दुसरीकडे मॅनेजर साहेब अद्वैतच्या हातामध्ये पेपर देतात आणि म्हणू लागतात, साहेब हे पेपर आहेत, तुम्ही एकदा चेक करा आणि त्यानंतर त्यावर सही करा. तर अद्वैत आता सही करतो. मॅनेजर साहेब अद्वैतचं अभिनंदन करतात. अद्वैत तिथून निघून जातो. परंतु हे सर्व काही आता राहुलने ऐकलेलं असतं. राहुल मनाशीच म्हणतो, अद्वैत चांदेकर यांनी दिनकर खरे यांचं घर विकत घेतलं आहे. एवढी मोठी ब्रेकिंग न्यूज. अद्वैत चांदेकर, आता बघ एवढ्या मोठ्या ब्रेकिंग न्यूजचा मी कसा चुरा करतो. मम्मा, आता तुलाही माझं कौतुकच वाटेल. असं म्हणत आता राहुल ह्या बातमीचं आपल्या मनासारखा फायदा करून घ्यायचा ठरवतो. आता खरंच राहुलला त्याच्या मनासारखा फायदा करून घेता येईल का, हे आपल्याला महा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी महारविवारचा दुसराही भाग पाहायला विसरू नका. पहिला भाग पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद. मनपूर्वक आभार मानते.